ठाकरेंचा, एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। गुलाब भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। महायुतीचा, महायुतीचा, गुलाब भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी।
तुमच्या देरला खाऊ घालला का नाही?
हो नाही, हो नाही, कायली भाऊ, कायली नाही, कुंदन म्हणून घालला नाही लाडू.
गुलाब भाऊ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. हा आमच्यासाठी, लाडक्या बहिणींसाठी आनंदाचा उत्सव आहे. आज मुख्यमंत्री साहेब असतील, महायुती सरकार असेल, सगळ्यांना लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने ओवाळणीने तारून नेलेलं आहे. त्यासाठी आज आम्ही आनंद उत्सव साजरा केला आहे. आमच्या एका लाडक्या बहिणीचं तुला करून तिच्या वजनाचे मोतीचूरचे लाडू हे आम्ही सगळ्या भावांना आमच्या वतीने खाऊ घालत आहोत की आज आमचे लाडके भाऊ, आमचे गुलाब भाऊ आज मंत्रिपदाची शपथ घेत आहेत. हा आनंद उत्सव आम्ही साजरा करत आहोत.
लाडक्या भावाकडून काय अपेक्षा व्यक्त कराल?
लाडक्या भावांनी न मागता खूप काही दिलं. आम्ही ओवाळणी मागितली नव्हती, आम्हाला भेटली. तीर्थयात्रा योजना मागितली नव्हती, आम्हाला भेटली. लेक लाडकी आम्हाला भेटली. अन्नपूर्णा आम्हाला भेटली. आमचे भाऊ आम्हाला न मागता देतात, त्याच्यामुळे आम्हाला त्याविषयी काही शंका नाही आहे.